जय जय विठोबा रखुमाई, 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 तुकाराम सद्गुरुनाथ महाराज की जय.
एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या. खूप सुंदर अशा ज्ञानेश्वर माऊलींच्या रचना या ठिकाणी त्यांनी सादर केल्या. या ठिकाणी आदरणीय श्री प्रल्हाद दादा यांचे सुपुत्र श्री निखिल दादा पै, त्याचप्रमाणे प्रिया वहिनी आणि यश निखिल पै यांचं आगमन झालेलं आहे. आपण त्यांचंही या ठिकाणी जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. त्याचप्रमाणे आजच्या या सोहळ्यासाठी श्री नरेश मणेरा साहेब, माजी नगरसेवक, सौ Rohini Gavande madam, advocate high court, माजी विधितज्ञ, महाराष्ट्र राज्य महिला आयोग, त्याचप्रमाणे सुखदा संजय मोरे, नगरसेविका किसननगर ठाणे आणि डीआयजी श्री वैभव निंबाळकर साहेब हे देखील उपस्थित आहेत. त्यांचंही आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. या ठिकाणी आपल्या या सोहळ्यासाठी श्री नरेश म्हस्के साहेब खासदार उपस्थित आहेत. त्यांचंही आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करूया. जीवनविद्येचं हे तत्वज्ञान अनेक लोकांना आवडतं. सद्गुरूंनी सांगितलेली विश्व प्रार्थना अनेक लोकांना इतकी आवडते आणि विश्व प्रार्थनेचे सुंदर अनुभव सुद्धा अनेकांना येतात. पण या जीवनविद्येशी असं सतत जर आपल्याला कनेक्ट राहायचं असेल तर नेमकं काय करायचं? आज या ठिकाणी अनेक नवीन लोक उपस्थित आहेत आणि जीवनविद्येचं हे ज्ञान त्यांना सुद्धा खूप आवडायला लागलं. अशा सर्व लोकांनी एक विनंती, ती म्हणजे या ठिकाणी अनुग्रहाची सुद्धा आपण व्यवस्था केलेली आहे. अनुग्रह म्हणजे सद्गुरू आणि आपला एक नाते पूर्ण करण्याचा एक सुंदर असा सोहळा. सद्गुरूंनी दिलेलं हे ज्ञान आपण आपल्या जीवनात अंगीकारून आपण आपल्या जीवनाची क्रांती, उन्नती, उत्कर्ष घडवू शकतो. आणि म्हणूनच जर आपल्याला शंभर टक्के सुखी व्हायचं असेल तर आपण नक्कीच सद्गुरूंचा जो अनुग्रह आहे तो आपण या कार्यक्रमाच्या स्थळी घेऊ शकता. आदरणीय प्रल्हाद दादांच्या प्रबोधनानंतर या ठिकाणी अनुग्रह देण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी अनुग्रहाचा स्टॉल सुद्धा उपलब्ध आहे. अनुग्रहाचं साहित्य घेऊन आपण बसू शकता. आदरणीय श्री प्रल्हाद दादांच्या प्रबोधनानंतर या ठिकाणी श्री सद्गुरूंच्या वतीने आपल्याला अनुग्रह देण्याची व्यवस्था जीवन विद्या मिशनने केलेली आहे. या ठिकाणी माजी नगरसेविका सुरेखाताई पाटील, कळवा खारेगाव, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक उमेशजी पाटील, कळवा खारेगाव हे सुद्धा उपस्थित आहेत. आपण त्यांचं जीवन विद्या मिशन परिवाराच्या तर्फे आपण त्यांचं हार्दिक स्वागत करूया.